नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन कथेमध्ये आपले स्वागत आहे. आनंदची बायको दिसायला खूपच देखणी होती. हुंडा नसला तर हरकत नाही, पण पोरगी सुंदर पाहिजे म्हणून त्याने अतिशय सुंदर देखण्या मुलीशी विवाह केला होता. तो श्रीमंत होता. घरी 10 ते 12 एकर जमीन होती. त्यामुळे त्याला घरी कशाचीच कमी नव्हती. गोरे ढोरे सर्व व्यवस्थित होतं आणि पत्नीही अतिशय देखणी आणि सुंदर मिळाली होती. त्याच्या लग्नाला आता 3-4 वर्ष होत आली, पण का कुणास ठाऊक त्याला त्याच्या पत्नीपेक्षा त्याची मेहुणीच खूप आवडायची. तिच्यावर त्याचा जीव जडला होता. त्याची पत्नी एवढी देखणी असताना देखील तो तिच्या बहिणीवर नजर ठेवून असायचा. त्याची मेहुणी दिसायला अतिशय देखणी होती. शेतात राबून तिचा देह अगदी बळकट बनला होता आणि तिच्या देहावरचे नाजूक उभार त्याला स्पष्टपणे दिसत होते. त्याच्या लग्नात ती लहान होती, पण आता ती वयात आली होती. त्यामुळे तिची भरदार डोलदार छाती त्याला आकर्षित करत होती. तिच्या छातीवर नेमकेच उमरले टोकदार मुनेक पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्यांना कधी खाऊ आणि कधी नको असे त्याला झाले होते. कारण साली आधी घरवाली हे हे त्याने ऐकले होतं. त्यामुळे तो जशी संधी मिळेल तसं तिच्या अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. त्याची मेहुणीही त्याला ओळखून होती, पण तिचा देखील जीव त्याच्यातच गुंतत होता. कारण नवनवीन लग्न झाले तेव्हा ती तिच्या बहिणीला विचारायची, दाजी कसे आहेत, काय नाही, पहिल्या रात्री काय केलं नाही काय नाही, हे सारे प्रसंग तिने तिच्या बहिणीला विचारले होते. आणि तिच्या बहिणीने अगदी रंगून तिला सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. आणि ती म्हणाली होती, दाजीसारखा माणूस जर भेटला ना तर लय अवघड आहे बघ, रात्रभर झोपू देत नाहीत. तिच्या त्या गोष्टी ऐकून तिच्या मनामध्ये तिच्या दाजीविषयी उत्सुकता निर्माण व्हायची. आणि तिने आता ऐन तारुण्यामध्ये पदार्पण केले होते. त्यामुळे तिला देखील ते सुख प्राप्त करण्याची आस लागली होती. तसे गावातील अनेक मुलं तिच्याकडे पाहून आकर्षित व्हायचे, पण ती जास्त कुणाला भाव देत नव्हती. बहिणीच्या गोष्टी आणि गप्पा ऐकून दाजी तिच्या मनात ठासून भरलेले होते. त्यामुळे आनंद जेव्हा तिच्या शरीराला स्पर्श करायचा किंवा तिच्यासोबत लगट करण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा ती विरोध करायची नाही. तिलाही तो स्पर्श सुखद वाटायचा आणि एवढी देखणी बायको आपल्याला मिळाली आणि त्यापेक्षाही अप्सरेसारखी मेहुणी जर आपल्याला मिळाली तर आपल्या एवढा सुखी माणूस जगात कोणीच नाही, हा विचार तो मनाशी करत होता. आणि मग तिला कशाप्रकारे आपलेसे करू, कशाप्रकारे तिचा रंग उधळून घेऊ आणि तिला आपला हिसका कसा दाखवू असे त्याच्या मनात येत होते. पण त्याला संधी मिळायची नाही. त्यामुळे त्याने मेहुणीला 4-5 वेळा त्याच्या घरी देखील आणून पाहिले, पण त्याला संधी काही मिळाली नाही. मग एका दिवशी त्याची पत्नी आणि त्याची मेहुणी फोनवर बोलत होते. तो लक्ष देऊन त्याच्या साऱ्या गोष्टी ऐकत होता. तसा उन्हाळ्याचे दिवस होते. त्यामुळे त्याची मेहुणी रानात जात नव्हती, पण तिची आई मात्र रोज रानात जात होती. या गोष्टी त्याच्या कानावर पडल्या होत्या.
सासरा गुरे घेऊन रानात निघून जातो आणि सासू काम करायला रानामध्ये जाते. मग दिवसभर ही एकटीच घरी राहते हे त्याने ऐकलं होतं. आणि मग आता त्याला हीच संधी मिळाली होती. त्यामुळे त्याने ठरवलं की आज नक्की मेहुणीचा खेळ करून टाकू. त्यामुळे तो सकाळीच घरातून बाहेर पडला. तो मोटरसायकलवर बसला आणि थेट सासरवाड्यामध्ये पोहोचला. सासरवाड्यामध्ये पोहोचण्यासाठी त्याला दुपार झाली होती. तो तिच्या घरासमोर समोर गेला. दार आतून लावून होते म्हणून त्याने दरवाजाची कडी वाजवली आणि थोड्याच वेळात दार उघडले गेले. दारामध्ये त्याची मेहुणी उभी होती आणि त्याला पाहून ती आश्चर्यचकित होऊन म्हणाली, अरे वा दाजी, तुम्ही कसं काय आलात, कमाल झाली. तेव्हा तो तिला म्हणाला, तुझी आठवण येत होती म्हणून आलो. तेव्हा ती म्हणाली, राहू द्या, एवढी सुंदर बायको असताना माझी कशाला आठवण येईन तुम्हाला. त्यावेळेस तो तिला म्हणाला, साली आधी घरवाली असते म्हणून तुझी आठवण करत होतो. ते ऐकून तिची कळी खुलली. नंतर ती गालात हसली आणि या आत म्हणून तिने दाजीला आत घेतले. त्यांना पाय धुण्यासाठी पाणी दिले. हातपाय धुवून फ्रेश होऊन तो पलंगावर बसला आणि त्याने त्याच्या मेहुणीला विचारले, तुझी आई कुठे गेली, बाबा कुठे गेले? तशी ती म्हणाली, बाबा गोरे घेऊन शेतात गेले आणि आईसुद्धा शेतात गेली. तेव्हा तो तिला म्हणाला, आता केव्हा येईल तुझी आई? तशी ती म्हणाली, संध्याकाळी येईल बघा. का काही काम होतं का? तसं तो म्हणाला, नाही. आणि मग मनात विचार करू लागला, तर अख्खा दिवस आपल्याकडे आहे, सगळं काही व्यवस्थित होईल असं तो मनालाच विचारत होता. तोपर्यंत त्याच्या मेहुणीने त्याला चहा आणून दिला. त्याने चहा घेतला आणि चहा संपल्यावर चहाचा रिकामा कप नेण्यासाठी जेव्हा मेहुणी त्याच्याकडे आली तेव्हा त्याने तिचा हात धरला आणि तिला आपल्याजवळ ओढले. त्यानंतर त्याने तिच्या गालाचे मुके घेतले. तिने त्याला कसल्याही प्रकारचा विरोध केला नाही, कारण तिच्या मनातही अगोदर त्याच्याविषयी आकर्षण असल्यामुळे तीही शांत होती. आणि मग तो हळूहळू तिच्या संपूर्ण चेहऱ्याचे मुके घेऊ लागला आणि मग त्याने तिच्या ओठांचे दीर्घ मुके घेतले. तसे त्याची मेहुणी रंग खेळायला तयार झाली होती. मग ती म्हणाली, दार उघडं आहे असं म्हणून ती उठली आणि तिने दार आतून लावून घेतलं. ती पुन्हा त्यांच्याजवळ येऊन बसली. तिचे संपूर्ण शरीर गरम लागत होते. तिच्या नाकपुड्यातून गरम श्वास बाहेर पडत होता आणि तो मात्र मुके घेण्यात मस्त होता. त्यानंतर त्याने तिच्या उभाऱ्यावरून हात फिरवून सुरुवात केली. तसे तिच्या अंगावर शहारे यायला लागले. हा स्पर्श तिला नवा होता. त्याचा राकट हात तिला स्वर्गसुखाची अनुभूती करून देत होता. त्यामुळे ती आता तयार झाली होती. कधी एकदा मोकळी होते असे तिला झाले होते. ते पाहून आनंदला आणखीन गोंजरण्याचा प्रयत्न करत होता. त्यानंतर भान हरपून तिने त्याच्यावर मुक्याचा वर्षाव केला आणि ती रंग उधळायला तयार झाली. ते पाहून तो म्हणाला, हीच वेळ आहे हातोड्या मारण्याची, लोखंड अत्यधिक गरम आहे. मग तो थोडासा बाजूला सरकला आणि झोपणार तोच वर कोणीतरी आवाज देत होतं तशी त्याची मेवणी घाबरली. ती पटकन उठली आणि आईचा आवाज दिसतो असं म्हणून ती उठून उभी राहिली. तो पलंगावर शांत झोपण्याचे सोंग करू लागला. मग तिने दार उघडले तशी तिची आई घरात आली. तेव्हा ती तिच्या आईला म्हणाली, आई तू कसं काय आणि सध्या यावेळी एवढ्या उन्हात? तेव्हा तिची आई म्हणाली, अगं किती वेळ झालं डोकं दुखत होतं. आता थांबेल पुन्हा थांबेल म्हटलं तर डोकं काही थांबायचे नाव घेत नव्हतं. मला एक डोक्याची गोळी दे आणि चहा ठेव बरं लवकर. आणि कोण आले घरी? तशी ती म्हणाली, भाऊजी आले. तशी तिची आई म्हणाली, असं का, कधी आलेत? ती म्हणाली, तेव्हाच आलेत, केव्हापासून झोपलेत. तिच्या आईने भाऊजीकडे पाहिले आणि ती म्हणाली, झोपू दे, त्यांची झोप नको खराब करू. असं म्हणून तिच्या आईने हातपाय धुतले आणि ती बाहेर येऊन बसली. पण त्याच्या मेवणीच्या मनामध्ये आणखी ती गुंगी गेली नव्हती. ती घरात जाऊन भांडे घासत होती. त्यानंतर ती बाथरूममध्ये गेली. तिचा कपडा पूर्णपणे भिजला होता, कारण ती पाझरली होती. नंतर तिने तो धुतला आणि पुन्हा तसाच तो ओलाच घातला. आणि राहिलं काम हातानेच उरकून घ्यावे असे तिला वाटले, पण तरीही तिने स्वतःला सावरले आणि मग तिने चहा केला आणि तिच्या आईला आणून दिला. तिच्या आईने चहा घेतला तोपर्यंत आनंद उठून बसला आणि मग सासू त्याला इकडच्या तिकडच्या गप्पा करत बसली. दाजी आणि मेवणी एकमेकांकडे पाहत होते. दोघांच्याही नजरा आसुसलेल्या होत्या. तोंडापर्यंत आलेला घास खाता आला नव्हता. तृप्ती अजून बाकी होती. ती दोन्ही अतृप्त आत्मे एकमेकांच्या नजरेमध्ये नजर टाकत होते आणि दोघांच्या मनामध्ये तिच्या आईविषयी दोष आणि राग भरला होता. तिला तिच्या आईचा खूप राग येत होता आणि आनंदला तर सासूचा गळा दाबावा की काय असे वाटत होते. पण नंतर तो भानावर आला आणि म्हणाला, बरं येतो मी. आणि असे म्हणून तो तिथून निघून नंतर तो घरी आला. मेवणीसोबत घडलेला तो अर्धवट प्रसंग तो पुन्हा पुन्हा आठवून गरम होऊ लागला. सासू जर 5 मिनिटमध्ये आली नसती तर त्याचं काम फते झालं असतं. आता त्याच्या सासूचे नाव जरी कोणी काढले तरी त्याचे डोके सरकायचे. पुन्हा आणखी त्याने बरेच प्रयत्न केले, पण आनंदला पुन्हा काही यश मिळालं नाही. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची ही कथा? आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.